तुळजापूर नाका येथील मड्डी वस्ती येथे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना भीम युवक तरुण प्रतिष्ठानच्या वतीनं शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी रोडगीकर, आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सिद्धेश्वर पांडंगडे, युवक पॅन्थरचे जिल्हाध्यक्ष दीपक गवळी, एस पी प्रतिष्ठानचे अध्यक्ष समीर पानगळे, प्रशांत भनगे, राज लांडगे, तानाजी गायकवाड, विशाल मोरे, पप्पू कांबळे, योगेश पानगळे, विशाल मोरे, ज्ञानेश्वर तिकोटे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे बेचाळीसाव्या जयंतीनिमित्त अ, भीम युवक क्रीडा मंडळाच्या वतीने व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने एकशे बेचाळीसावी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. तरी आजच्या जयंतीनिमित्त वीर तपस्वीचे हेडमास्तर रोडगीकर सर व आजच्या कार्यक्रमाला लाभलेले गवळी साहेब आणि भीम युवक क्रीडा मंडळाचे कार्यकर्ते व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी आजच्या कार्यक्रमाला शोभा आणली आहे.